सर्व नियम आणि कायद्यांचं पालन करून शिस्तबद्ध आयोजन करणाऱ्या गणेशोत्सव मंडळांना पुढच्या पाच वर्षांसाठी एकदाच परवानगी दिली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला होता. या निर्णयानुसार यावर्षीच्या गणेशोत्सवात उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांना पुढच्या पाच वर्षांसाठी महानगरपालिका, नगरपालिका आणि पंचायती परवानगी देणार आहेत. यामुळे गेली दहा वर्ष सर्व नियम आणि कायद्यांचं पालन करणाऱ्या गणेशोत्सव मंडळांना दिलासा मिळाला असून त्यांना भविष्यासाठी आणखी उत्कृष्ट नियोजन करता येणार आहे. ही परवानगी मिळवण्यासाठी गणेश मंडळांना स्थानिक पोलीस चौकीतून ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांना प्रोत्साहन मिळावं या हेतून ही परवानगी देण्यात येणार आहे.